मित्रांनो, आज आपल्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण गायत्री भोजनालयामध्ये आलेलो आहोत. One of the best घरगुती जेवणाचं भोजनालय आहे आणि या ठिकाणी मस्तपैकी आता आपण जेवायला आलो. आज जरा लेट झाला आहे. आज मस्तपैकी नाही की आम्ही एक शिवाजीचा एक रोल प्ले होता, मस्तपैकी छोटं नाटक होतं. ते नाटक आम्ही बघायला गेलो होतो. त्याच्यामुळे घरी यायला आम्हाला उशीर झाला. उशीर झाल्यानंतर मग या दोघींना भूक लागलेली होती. बघू शकता इथे या दोघीजणी नाही का. आणि मग इथे थोड्याच वेळ आधी आलो आहे मी. आता मस्तपैकी थाळी मागवलेली आहे आणि इथलं जेवण मित्रांनो खूप छान असतं मित्रांनो. आणि या दोघींचं जेवण सुरू पण झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा किती भुकेजलेले आहेत या दोघीजणी नाही का. इथे दोघांचं लगेच स्टार्ट केलं या दोघींनी, काही विचार नाही केली, काही नाही. आणि मला इथे शूट करायला लावलेलं आहे. हां, कसं आहे जेवण?
छान.
छान आहे ना?
कोशिंबीर, दही, कढी, वरण आणि आलू, गोबी आणि वाटाणा मिक्स भाजी आहे. आणि हे काय?
झुणका.
झुणका, पापड.
तर चला मग मी पण आता मस्तपैकी जेवायला सुरुवात करतो. इथं बघा मित्रांनो, श्रावण आहे का राईसची वाट बघत बसलेली आहे. तिनं 3-4 वेळा आवाज दिला बरं की भैया राईस दे दो मुझे, लेकिन ते भैया काय ऐकून नाही राहिले, त्यामुळे ती राईसची वाट बघत आहे. इथे माझं जेवण फिनिश झालेलं आहे. इथं बायकोचं बी जेवण सुरू आहे, तिचं फिनिश होत आलंय. ए ते खाऊन घे ना. हा ताटात का ठेवले तसं? हां खा पटपट. बिचारी राईस नाही आला अजून. तर बघा अथक प्रयत्नानंतर नाही का राईस आलेला आहे श्रावला. आणि ती कसं खाते त्यामध्ये नाही का वरणामध्ये कढी मिसळते आणि ती खाते आहे. वा रे पठ्ठ्या वा. हे बघा कढी प्याले आयटम.
मम्मी
हां मी पटपट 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 खाऊन घेतले मी. बे तू ही दुसरी दह्याची वाटी कोणाची चोरलीस तू? हा
मला खाऊ नाही दिलं.
खाऊ नाही दिलं?
नाही हो.
देखिए ये औरत इस बच्चे पे जाती कर रही है, इसके इसके वाटे का भी खाना खा रही है.
नाही, ती वाटी ती खात नव्हती. मग म्हणलं आपण घेतलंय बेस्ट कशाला राहिलंय.
वे किती वेळ खात बसला बे?
मी हात धुत होते तेवढ्याच वेळात तुम्ही आले.
हा.
हात धुत होतो.
कसं झालं जेवण?
हा.
हा, जेवण आवडलं का? ओके, तर चला मग, आज यांना छोटीशी आपण ट्रीट दिली होती. ती ट्रीटचा आपला mini vlog आपण याच ठिकाणी एंड करूया. यांनी भरपेट एकदम
जेवण केलंय, आता घरी जाऊन झोपायचंच काम आहे.
हो, एकदम म्हणजे.
श्रावणीचा अभ्यास राहिलाय.
उद्या सकाळचं बी खाऊन घेतलं ना आधी. उद्या सकाळी भेटणार नाही बघा, आधी सांगायला.
हो, आता गरज 2 दिवस राहू शकतो आता यावर, है ना?
चला मग, बाय.